अकोला जिल्ह्यातील मळसूर गावात एक अद्भुत आणि अंगावर काटा आणणारी परंपरा अजूनही टिकून आहे. सुपीनाथ महाराजांच्या यात्रेच्या दिवशी भाविक लखलखत्या निखाऱ्यांवरून चालून देवाचे लग्न या उत्सवानिमित्त देवाला घातलेलं साकडं पूर्ण करतात. हे दृश्य पाहून थोडं धक्कादायक वाटत असलं तरी मळसूर गावातील लोकांच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. अकोला जिल्ह्यातल्या मळसूर गावातील एक परंपरा अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहे. ही परंपरा आहे लखलखत्या निखाऱ्यांवरून चालण्याची. हे आहे मळसूर गावातलं प्राचीन सुपीनाथ महाराजांचं मंदिर. या सुपीनाथ महाराजांच्या यात्रेच्या दिवशी लखलखत्या निखाऱ्यांवरून चालण्याची ही परंपरा पाळली जाते. मळसूर गावात देवाचं लग्न या उत्सवानिमित्त भक्तांकडून ही अग्नीपरीक्षा देण्यात आली आहे. लखलखत्या निखाऱ्यांवरून चालताना देवाला घातलेलं साकडं पूर्ण होतं अशी येथील गावकऱ्यांची श्रद्धा आहे.
देवाचे लग्न सर्वप्रथम लावत असताना मंगलाष्टके बोलल्या जातात आणि मंगलाष्टके बोलल्यानंतर अग्नीपरीक्षा होते आणि त्यामध्ये भक्त जातात आणि येतात. जात असताना येत असताना इस्तवाचा त्या आहाराचा थोडाही चटका लागत नाही. ही यात्रा परंपरेनुसार काळानुसार काही सांगता येणार नाही, इसवी सन काही सांगता येणार नाही, महाराजाचं स्वरूप काही सांगता येणार नाही. काय विशिष्ट काय व्यापारी येतात, भक्तगण येतात, सर्व जाती धर्माचे लोक येतात.
ग्रामदैवत सुपीनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे. माघ महिन्यात गावात सुपीनाथाची यात्रा असते आणि या यात्रेत देवाचं लग्न असतं. देवाच्या लग्नाच्या अक्षता पडल्या की ही अग्नीपरीक्षा असते. यात लाकडाच्या गरम गरम निखाऱ्यांवरून भाविक चालतात. गावकरी शेकडो वर्षांपासून ही परंपरा पाळत आहेत. दरम्यान सुपीनाथ महाराजांच्या मंदिरातील अग्निपरीक्षासाठी सुरुवातीला खड्डा खोदला जातोय. त्यानंतर खड्ड्यात लाकडे जाळली जातात आणि जाळलेल्या लाकडांमुळे तयार झालेल्या निखाऱ्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर मग लखलखत्या निखाऱ्यांवरून चालत भाविक पुढे जातात. विशेष म्हणजे या तप्त निखाऱ्यांवरून चालल्यानंतर भाविकांना कोणतीही इजा होत नाही अशीही भाविकांची श्रद्धा आहे. दरम्यान पती पत्नींनी जोडीने सुपीनाथाकडे साकडं घालण्याची परंपरा आहे. मनातली इच्छा पूर्ण झाल्यावर जोडीनं सुपीनाथाप्रती कृतज्ञता म्हणून या अग्निपरीक्षेतून म्हणजेच लखलखत्या निखाऱ्यावर चालण्याची ही परंपरा आहे. मळसूरमधील देवाचं लग्न उत्सव आणि अंगाऱ्यांवरून चालण्याची परंपरा अत्यंत अद्भुत आणि श्रद्धास्पद आहे. भाविकांची श्रद्धा आणि त्यांचा उत्साह पाहून मन प्रसन्न होतं.